महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रियकराच्या मदतीने पत्नीनेच आपल्या मर्चंट नेव्ही ऑफिसर असलेल्या पतीचे केले पंधरा तुकडे व सिमेंटच्या ड्रममध्ये केले पॅक. उत्तर प्रदेशमधील मेरठ येथील अतिशय धक्कादायक घटना, ज्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये या घटनेबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीस उत्तर प्रदेश मेरठच्या इंदिरानगरचा परिसर. सौरभ राजपूतचा भाऊ राहुल आपल्या भावाला भेटण्यासाठी आला तेव्हा सौरभच्या घरात फोन केले, पण त्याचा फोन बंद होता. तेव्हा राहुलने त्याच्या वहिनी मुस्कानला फोन लावला. मुस्कानने उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने राहुलने थेट इंदिरानगर येथील त्याच्या राहत्या घरी भेट दिली. यावेळी त्याने घरात असलेल्या एका ड्रममध्ये वास येत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्याने लागलीच पोलिसांना ही वार्ता कळवली. यामुळे पोलिसांनी तो ड्रम तपासला असता त्या ड्रममध्ये मर्चंट नेव्ही ऑफिसर असलेले सौरभ राजपूत यांचे तुकडे करून सिमेंटमध्ये पॅक केलेले आढळून आले. यामुळे एकच खळबळ माजली असून आपल्या पतीला त्यांचे पंधरा तुकडे करून प्रियकराच्या मदतीने ड्रममध्ये सिमेंटच्या साह्याने पॅक करून टाकले. ही धक्कादायक घटना मेरठ येथे घडली आहे. आरोपी मुस्कान व साहिल शुक्ला यांनी हे गैरकृत्य केले असून संपूर्ण देशामध्ये या घटनेबद्दल संतप्त प्रक्रिया येत आहे. दिनांक तीन मार्च रोजी आम्ही सौरभला मारले. जेवणामध्ये झोपीच्या गोळ्या टाकून सौरभला बेशुद्ध करण्यात आले. त्यानंतर मुस्कान व साहिलने चाकूने सौरभच्या छातीत वार करून हत्या केली. त्यानंतर सौरभच्या शरीराचे पंधरा तुकडे करून ड्रममध्ये टाकून सिमेंटने पॅक केले. चार मार्च रोजी लहान असलेली मुलगी हिला माहेरी सोडून साहिल शुक्ला व मुस्कान ही फिरायला निघून गेले. माहेरच्यांना संशय येऊ नये म्हणून अधूनमधून ती मेसेज टाकून मी सौरभसोबत बाहेर फिरायला आले आहे अशी भासवत होती. पण सौरभच्या भावाने जेव्हा अठरा तारखेला सौरभला फोन लावला तेव्हा त्याचा फोन बंद येत होता. मुस्कानने उडवा उडवीचे उत्तर दिल्याने संशय बळकावला. जेव्हा सौरभच्या घरात ड्रम बाहेर काढण्यात आला, सात ते आठ पोलिसांना तो ड्रम आवरत नव्हता. चक्क सिमेंटमध्ये सौरभचे पंधरा तुकडे पॅक करण्यात आले होते. सौरभ राजपूत हे नेव्हीमध्ये ऑफिसर पदावर कार्यरत होते. एका छपरी शुक्ला नामक प्रियकरासाठी मुस्कानने आपल्या पतीचा खून केल्याची घटना हृदयद्रावक घटना या ठिकाणी घडली आहे. एकोणतीस वर्षीय सौरभ राजपूत व सत्तावीस वर्षीय मुस्कान रस्तोगी यांचे दोन हजार सोळा रोजी विवाह झाला होता. त्यांच्या विवाहाला घरच्यांचा प्रचंड विरोध होता, परंतु घरच्यांचा विरोध झुगारूनही त्यांनी विवाह केला होता. ब्रह्मपुरीतल्या इंदिरानगरमध्ये मास्टर कॉलनीमध्ये एका रूममध्ये भाड्याने राहत होते.
दिलीप चार पाच वर्षे मुस्कान आणि सौरभ सुखात संसार करीत होते. दोन हजार वीस रोजी सौरभला लंडन येथे मॉलमध्ये नोकरी लागल्यामुळे मुस्कान आणि मुलीला सोडून तो लंडनला निघून गेला. नंतर लगेचच त्याला मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी मिळाली. त्यामुळे घरी मुस्कान आपल्या मुलीसह एकटीच राहायची. सौरभ या ठिकाणी बाहेरगावी असल्यामुळे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला इंदिरानगर इथल्या घरी आला. मुस्कान आणि सौरभला अठ्ठावीस तारखेला आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. नंतर पार्टीही केली, दोघांनी नाचही केला. परंतु सौरभच्या घरच्यांच्या सांगण्यावरून संशयित असलेल्या सौरभची पत्नी मुस्कान व तिचा प्रियकर साहिल शुक्ला यांना पोलिसांनी अटक केली असून यामागे हत्येमागे मास्टरमाइंड अजून कोणी आहे का किंवा यामागील तथ्य बाहेर लवकरच येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ज्या पद्धतीने शरीराचे केलेले तुकडे एका ड्रममध्ये भरण्यात आले होते, तो ड्रम मोटरसायकलवरून कशा पद्धतीने नेण्यात आला याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा पोलिसांच्या हाती लागले असून पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे. परंतु संपूर्ण देशामध्ये या घडलेल्या प्रक्रियेमुळे संतप्त प्रक्रिया उमटत आहे.